jagadguru तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवर असणाऱ्या साहित्यासोबत चर्चात्मक अंगानं घेऊन जाणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर पंच्याहत्तर मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा सुद्धा हितासाठी उपदेश करणाऱ्या उपदेशकावर आधारलेला jagadguru तुकोबारायांचा गाथेतील अभंग क्रमांक दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस आपण घेणार आहोत आणि हा अभंग असा आहे. पुढलिया सुखे निंब देता भले, बहुत वारले होय दुःख. हे तो वर्म असे माऊलीचे हाती, हानी मारी प्रीती हितासाठी. खेळता विसरे भूक तान घर, धरुनिया कर आणि बळे. तुका म्हणे पाळी तोंडीचिया घासे, उदार सर्वस्वे सर्व काळ. jagadguru तुकोबाराय सांगतात की पुढलिया सुखे निंब देता भले, तुमच्या पुढल्या सुखासाठी आज जे तुम्हाला जे दुःख आहे हे दुःख घालवण्यासाठी तुम्हाला काय दिला जातो? निंब दिला जातो. म्हणजे कडू काहीतरी दिला जातो. कडू काय असतं? औषध. कशासाठी? बहुत वारले होय दुःख. तुमचं दुःख वारण्यासाठी, तुमच्या दुःखापासून तुम्हाला मुक्त करण्यासाठी तुम्हाला औषध दिलं जातं आणि ते औषध कसं असतं? कडू असतं. औषध घेताना आपण तोंड वेडं वाकडं करणार, आपल्याला त्रास होणार, ते नको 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 वाटणार, परंतु ते घेतल्याशिवाय आपण दुःखांपासून आपल्या मुक्त होणार नाही. महाराज पुढे एक दृष्टांत देतात आणि त्यामध्ये सांगतात की हे तो वर्म असे माऊलीच्या हाती, हानी मारी प्रीती हितासाठी. आणि हेच वर्म माऊलीच असतं. माता सुद्धा काय करते की आपल्या लेकराच्या हितासाठी, त्यांना चांगलं व्हावं, त्याचं जीवन सुखकर व्हावं म्हणून काय करते, त्याला शिस्त लावण्यासाठी त्याला हाणते, मारते, त्याला माया सुद्धा करते, प्रीत सुद्धा करते. म्हणजेच रागावून, कधी मारून, कधी गोड बोलून काय करते ती त्या लेकराला समजून सांगते आणि त्याला योग्य मार्गावर घेऊन जाण्याचा mauli काय करत असते, प्रयत्न करत असते. की कसा प्रयत्न करते तर खेळता विसरे भूक तान घर, धरून या कर आणि आणि मग खेळायला गेले की लेकराला खेळूच वाटते, कितीही वेळ तिकडेच बसा वाटते, घरी काय या वाटत नाही. मग आईला काळजी वाटते, मातेला काळजी वाटते, चिंता वाटते की लेकरू कुठे गेलं, सकाळपासून त्यानं काही खाल्लं नाही. त्याला बोलवलं ते, अरे बाळा ये, बाळा ये, बाळा ये, पण बाळ काही येत नाही, मी नाही येणार, जा मला खेळायचंच. मग त्याला गोड बोलून म्हणते, अरे चल बाबा, तुला भूक लागली असेल, चल. पण ते येत नाही. मग काय करते, देते दोन ठेवून, चाल गुपचूप, धरून या कर आणि वेळ, आणि त्याला बळच घरी आण.
आणि काय करते, त्याला सकाळपासून तू काही खाल्लेलं नाहीस, तू काहीतरी खाऊन घे. तहान भूक विसरून तू सगळं तुझ्या खेळण्यामध्ये आनंदामध्ये व्यस्त आहेस. आणि मग त्याला तुका म्हणे पाळी तोंडीची घास, आपल्या तोंडातला घास काय करते त्याला खाऊ घालते. उदार सर्वस्वे सर्व काळ, तिच्या एवढं उदार अंतकरणाचं त्या बाळासाठी या जगात कोणीही नसतं. एवढी mauli कशी असते, उदार असते. अगदी त्याच पद्धतीनं जे सज्जन असतात, जे संत असतात, जे तुम्हाला उपदेश करणारे असतात, ते सुद्धा असेच असतात. कधी तुम्हाला भीती घालतात की तुम्हाला नरकात जावं लागेल, तुम्ही चांगलं वागा. कधी रागवतील, कधी प्रेमानं सुद्धा असं मारे नाही बाळा, हे केलं तर चांगलं असतं. आपलं जीवन, आपल्या समाजाचं जीवन सुखी करण्यासाठी आपण अशा पद्धतीने वागलं पाहिजे, असं प्रेमानंही समजून सांगतील. अगदी नामदेव महाराजांनी तर कीर्तनाचा प्रसार व्हावा, कीर्तनातून धर्माचा सन्मार्गाचा प्रसार व्हावा म्हणून पायामध्ये चाळ बांधून कीर्तन केलं. अगदी ते नाचू कीर्तनाच्या रंगी म्हटल्याप्रमाणे ते कीर्तनामध्ये नाचले, दंग झाले. कशासाठी? तर समाजाच्या हितासाठी. ज्या पद्धतीनं mauli आपल्या मायेनं काय करते, बाळाला योग्य मार्गावर घेऊन येते, अगदी त्याच पद्धतीनं संत सुद्धा काय करतात तर समाजाला काय करतात, योग्य मार्गानं घेऊन येतात. त्यासाठी साम दाम दंड भेद सर्वच मार्गाचा काय करावा करावा लागतो, त्यांना वापर करावा लागतो. मग अशा वेळी काय होतं तर अशा मार्गदर्शन करणाराचा काय होतो, लोकांना किंवा ज्यांना अज्ञान आहे, जे अज्ञानामध्ये भरकटलेले आहेत, अशा व्यक्तींना त्यांचा राग. आईचा सुद्धा लेकराला तत्कालीन राग येतो. तू नाहीच चांगली, तू असलीच आहे, तू तसलीच आहे, तू मला असंच करतेस, मला तसंच करतेस, मी पहिल्यापासून तुझं बघतोय, तू मलाच असं करतेस, दुसऱ्याला कोणाला करत नाहीस, असं म्हणून बाळ आईला भांडतं. त्याच्या दृ-, त्याच्या दृष्टीनं आई कशी असते, दुष्ट असते. आणि अशाच अर्थाची vivian नावाच्या एका कवीची कविता आहे. कवितेचं नाव आहे the meanest mother, म्हणजे अतिशय दुष्ट आई. ही कविता आहे. ही कविता, या कवितेची आपण चर्चा करूया. ही कविता अशी आहे. I thought I had the meanest mother, but the opposite was quite true. I realized how much she loved me, guided and praised me when due. A rule my mother taught me, a standard for all mothers, was as I wanted to be treated, the same I should treat others. My friend had a nicer mother, an illusion it turned out to be. He was able to do what he liked. Now he is in jail, not free.
अतिशय सुंदर अशी कविता आहे. कवी म्हणतात की I thought I had meanest mother, मला एक अतिशय दुष्ट आई आहे. But opposite was quite true. परंतु ह्याच्या विरुद्धच बाजू कशी आहे? सत्य आहे. कशी सत्य आहे? I realized how much she loved me, guided and praised me when due. आणि मला माहिती आहे की तिनं मला किती छान पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे, मला योग्य वेळी तिनं माझं कौतुकही केलेलं आहे आणि माझ्यावर किती प्रेम केलेलं आहे याची मला जाणीव आहे. जरी मला आज माझी आई दुष्ट वाटत असली, तिनं मला एक नियम समजून सांगितलेला आहे जो जगामध्ये मला जीवनामध्ये जगताना फार उपयोगी पडलेला आहे. हा नियम असा आहे की rule my mother taught me, a standard for all mothers, was as I wanted to be treated the same I should treat others. माझ्या आईनं मला हा नियम समजून सांगितलेला आहे की एक स्टँडर्ड आहे, एक पॅरामीटर आहे, ते आपण पाळलं पाहिजे. सगळ्याच आईनी हे पॅरामीटर्स पाळलं पाहिजे का सगळ्याच आईनी त्यांच्या लेकरांना हे समजून सांगितलेलं आहे. तसं माझ्या आईनं मला समजून सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे? Was I wanted to be treated. तुम्हाला कसं वाटतं की लोकांनी तुम्हाला ट्रीट करावं, लोकांनी तुमच्यासोबत जसं वागावं असं तुम्हाला वाटतं, तसंच तुम्ही काय केलं पाहिजे, समाजासोबत वागलं पाहिजे. आणि जर तुम्ही तसं वागत नसाल तर आई तुम्हाला रागवणार, तुमच्यावर चिडणार, जेणेकरून समाजामध्ये तुमची प्रतिमा एक चांगला मुलगा म्हणून तयार व्हावी आणि तुम्ही सुधारावे. जसं की jagadguru तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे प्रेमानं, लाडानं मारून तुम्हाला सुधरवण्याचा ज्या पद्धतीनं आई प्रयत्न करते त्याच पद्धतीनं संत सुद्धा प्रयत्न करतात. आणि इथे कवी सांगतात की त्यांच्या आईनं सुद्धा त्यांच्यासाठी असाच प्रयत्न केलेला आहे. आणि मग दुसरं एक उदाहरण देतात की my friend had a nicer mother and illusion it turn out to be. आणि माझ्या मित्राला चांगली छान आई आहे, ती माझ्या आईसारखी रागवत नाही, चिडत नाही, तुला काय करते कर म्हणते, माझा बाळ, माझा बापू, माझा पिंटू खूप भारी आहे, तू जसं करशील तेच खरं, चांगलं वाईट काही बघत नाही. म्हणजे मला पूर्णपणे त्याला काय करते, ती स्वातंत्र्य देते. आणि जेव्हा मी त्याच्याकडे बघतो तेव्हा मला वाईट वाटतं की अशी आई आपल्याला का नाही, किती स्वातंत्र्य देते, काही ती करते, भांडणं करते, माऱ्या माऱ्या, चोऱ्या माऱ्या काय पण करते, पण त्याचं ती काय करते, कौतुकच करते. परंतु त्याचा परिणाम काय झालेला आहे तर he was able to do what he liked, कारण तो कला पाय आवडेल ते करू शकत होता. त्याचा परिणाम असा झाला की now he is in jail not free. आणि आज तो कुठं आहे, जेलमध्ये आहे, तो स्वतंत्र नाही. म्हणजे माझ्या आईनं जे रागवणं, मारणं, ओरडणं, हाताला बोखटीला ओढून ओढून घरी घेऊन जाणं, जबरदस्तीनं खाऊ घालणं, सर्वांसोबत चांगलं वागा हे सांगणं, हे जे मार्गदर्शन आहे, ही मार्गदर्शन करणारी आई आपल्याला वरकरणी जरी मीनेस्ट वाटत असली, फारच वाईट वाटत असली तरी जी चांगली वाटते, जी तुम्हाला काय पाहिजे ते करू देते, त्या आईपेक्षा ही आई कशी असते, श्रेष्ठ असते. कारण ही तुम्हाला काय करते, समाजामध्ये मान मर्यादा प्रतिष्ठा निर्माण करून देते, तुमचं जीवन सुखमय करण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला काही पाहिजे ते करू देणारे आई मात्र तुमचं जीवन हयातीमध्येच काय करून टाकते, नरक करून टाकते आणि तुमचं जीवन जणू काही काय होतं, बर्बाद होतं. अगदी jagadguru तुकोबाराय सांगतात की त्याच पद्धतीनं जे संत तुम्हाला योग्य मार्गावर आणण्यासाठी तुम्हाला रागवतात, बोलतात, त्याचा आपण वाईट मानून घेतलं नाही पाहिजे, तर उलट ते स्वीकारलं पाहिजे, ते अंगीकारलं पाहिजे. जेव्हा आपण ते स्वीकारू, जेव्हा आपण ते अंगीकारू, तेव्हाच काय होईल, आपला उत्कर्ष होईल. आणि आपल्या उत्कर्षासाठी आईप्रमाणे आपल्यासोबत असणारे हे जे संत सज्जन मार्गदर्शन गुरुजन आहेत त्यांचा आपण काय केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. यांचा सन्मान कसा करायचा, तर काही नाही, फक्त त्यांनी जो मार्गदर्शन केलेला आहे, त्यांनी जो सल्ला दिलेला आहे, त्या सल्ल्याची काय करायची, योग्य प्रकारे काय करायची, अंमलबजावणी करायची. आणि अशीच jagadguru तुकोबारायांच्या विचाराची अंमलबजावणी करूया आणि आजच्या पॉडकास्टमध्ये या ठिकाणी थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.